Beed हत्या प्रकरणात जो कोणी दोषी आढळेल त्यावर कारवाई होणार. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत अजित पवारांनी थेट बोलणं टाळलं. परळीतले पोलीस वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या नावावर हप्ते गोळा करतात. पैठणमधील मोर्चात धस यांचा हल्लाबोल. मोठ्या आकाचे पुण्यात कोट्यवधींची दुकानं असल्याचाही आरोप. पुण्यातील तरुणीला भर रस्त्यात मारतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. बघ्यांची मोठी गर्दी, तरी तरुणीवर चॉपरनं सपासप वार. टोरेस ज्वेलर्स कंपनी घोटाळा प्रकरणी एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती. तिघा आरोपींनीच टोरेस शोरूममध्ये केली तोडफोड आणि लुटालूट. कंपनीच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवर दावा. आरोपींविरुद्ध तक्रार करण्याचं आवाहन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विधानसभा निवडणुकीतील कामगिरीचं शरद पवारांकडून कौतुक. महायुतीच्या यशात संघाच्या प्रचाराचा मोठा वाटा. महाविकास आघाडी गाफील राहिल्याचीही शरद पवारांची कबुली. जयंत पाटलांवर कार्यकर्ते नाराज. कार्यकर्त्यांकडून जयंत पाटलांची थेट शरद पवारांकडे तक्रार. कार्यकर्त्यांना सहज उपलब्ध असणारा नेता पदावर असावा, कार्यकर्त्यांची भूमिका. रोहित पवारांना नेतृत्वाची संधी देण्याचीही कार्यकर्त्यांची मागणी. राज्यपाल नियुक्त बारा आमदार प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाची याचिका Mumbai हायकोर्टानं फेटाळली. महायुती सरकारला मोठा दिलासा. निर्णयाविरोधात ठाकरे गट सुप्रीम कोर्टात आव्हान देणार. भविष्यातील निवडणुका आम्ही स्वबळावर लढू, नारायण राणेंचं वक्तव्य. महापालिका निवडणुका भाजप स्वबळावर लढू शकते एवढी भाजपची Mumbai त ताकद, राणेंच्या वक्तव्यानं चर्चेला उधाण. इंडिया आघाडीचं अस्तित्व संपल्यात जमा, ना नेतृत्व ना अजेंडा, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांचं विधान. बुलढाण्यातील गावकऱ्यांना टक्कल पडण्याच्या प्रकाराचं गूढ अखेर उकललं. पाण्यात नायट्रेट आणि क्षारांचं प्रमाण जास्त असल्यानं केस गळती, पाणी पिण्यायोग्य नसल्याचा आरोग्य खात्याचा अहवाल.